लालबावटा बांधकाम कामगार युनियन C2 संलग्न सोलापूरच्या प्रयत्नातून 140 बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचं वितरण करण्यात आलं.
लालबावटा बांधकाम कामगार युनियन C2 संलग्न सोलापूरच्या वतीनं जांबमुनी चौक लष्कर इथं C2चे राज्य महासचिव MH Shaikh यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीनं 140 बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या गृहोपयोगी वस्तू संचांचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले. यावेळी MH Shaikh, Rangappa Mareddy आदींनी मार्गदर्शन केलं. व्यासपीठावर शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, अमित मंचले, मारेप्पा फंदिलोलू, पांडुरंग म्हेत्रे, राजेश आसादे, देवीदास कुमार, सिद्धराम बुगले, तानाजी जाधव, संदीप शेट्टी, राजू नाईक, सौरप्पा गायकवाड, ज्योतिबा शिंदे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.